घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता जानकीच्या हातामध्ये काही पैसे भरायला नसताना तिकडे गुलाब आलेला असतो. गुलाबला सगळी परिस्थिती समजलेली असते. मग सगुणानेच गुलाबला सांगितलेलं असतं की माझे सगळे दागिने गहाण ठेवा आणि मग तुम्ही आता सगळे जे काही पैसे आहे हॉस्पिटलचे या सगळ्यामध्ये आता तुम्ही ते पैसे भरून घ्या. त्यावरती आता इकडे गुलाब हा जानकीला सांगायला येतो, जानकी वहिनी तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी दागिने गहाण टाकून लगेचच पैसे घेऊन येतो. तितक्यात ऋषिकेशची भेट झालेली असते आणि आता ऋषिकेशला सगळा प्रकार समजलेला असतो. ऋषिकेशलाही समजलेलं असतं की ओवी आता ऍडमिट आहे आणि तिच्या उपचारासाठी मात्र काही पैसे नाहीयेत. आता गुलाब हा आपल्या बायकोचे दागिने गहाण टाकायला निघालाय. आता मात्र त्याच वेळेस इकडे आता ऋषिकेशने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. आता जेवढे पैसे हॉस्पिटलमध्ये भरायला लागत असतात तेवढे पैसे मात्र आता ऋषिकेशने आणलेले असतात. तेव्हा मात्र जानकी फार खुश होते. जानकी ऋषिकेशला जेव्हा बघते तेव्हा मात्र तिचं डोक्यावरलं ओझं खांद्यावरती आलेलं असतं. जानकी खुश होतच म्हणत असते की अगदी वेळेवर आलात ऋषिकेश तुम्ही, आणि तुम्ही कुठे होतात? आता अशी बरीचशी विचारपूस जानकी करू लागते. तेव्हाच ती आणखीन एक प्रश्न विचारत असते, तो म्हणजे तुम्ही एवढे पैसे ओवीच्या हॉस्पिटलसाठी आणलेत तरी कुठून? त्यावरती आता ऋषिकेश म्हणतो की ओवीसाठी वाटेल ते. आता मात्र हे पैसे त्यांनी कुठून आणले हे मात्र आता ऋषिकेश काही सांगत नसतो. त्याच वेळेला आता गुलाब म्हणत असतो, वहिनी साहेब ऋषिकेश दादा हे ना सोनाराच्या दुकानात गेले होते आणि आता सोनाराच्या दुकानाचं नाव सांगितलं जातं. त्यावेळी आता जानकीला समजतं या सगळ्यामध्ये आता ऋषिकेशने आपल्याकडं गहाण ठेवून पैसे आणलेत. ऋषिकेशला बाकी काही विचारण्याच्या आधी जानकी म्हणत असते, ऋषिकेश अहो तुम्ही कुठे होतात? ऋषिकेश सांगत असतो की ती खूप मोठी कर्म कहाणी आहे, कारण की माझ्यावरती फार जीवावरती आली होती, इतकी मोठी घटना घडली माझ्यासोबत. तेव्हा जानकी म्हणते की मला माहिती आहे, मी नानासाहेबांना भेटायला आशीर्वाद बंगल्यावरती गेले होते. तिथून जेव्हा बाहेर पडत होते भेटून त्यावेळेसच मला ही सगळं सत्य परिस्थिती समजली होती, कारण की तिथून बाहेर पडत असताना मी सयाजीराव आणि ऐश्वर्याचं बोलणं ऐकलं होतं. त्यांनी तुम्हाला मारण्यासाठी गुंड पाठवले होते ना? त्यावरती आता ऋषिकेश म्हणत असतो की जानकी, मी आता त्या ऐश्वर्या आणि सयाजीरावला अजिबात सोडणार नाहीये, कारण की मी सुद्धा त्या गुंडांना सयाजीराव सोबत बोलताना ऐकलेलं आहे आणि ते बोलणं देखील रेकॉर्ड झालेलं आहे माझ्या फोनमध्ये. तू अजिबात काळजी करू नको, त्याच्या त्यांच्या विरुद्धचा माझ्याकडे आता ठोस पुरावा आहे. आता मात्र आपण सयाजीराव आणि ऐश्वर्या यांना तुरुंगात पाठवूनच आता गप्प बसायचं. जानकी आता म्हणत असते की आता ते बाजूला राहू द्यावं, ते नंतरून बघू, आता सध्या आपल्या ओवीची तब्येत ठीक नाहीये, आपण ओवीच्या तब्येतीवरती लक्ष देऊया. मग आता डॉक्टर नेमकं काय बोलताय, डॉक्टर ओवीच्या तब्येतीविषयी काय सांगताय हे बघण्यासाठी आता ते दोघेही वाट बघत असतात डॉक्टरांची. तोपर्यंत आता सौमित्र इकडे आता जानकीला फोन करतो. तेव्हा मात्र आता सौमित्रने जो फोन लावलेला असतो त्यावरून तो जानकी वहिनीला विचारत असतो की अगं जानकी वहिनी, अगं काय झालं? अगं गुलाब एकदम धावत पळत निघून गेला, काही गडबड आहे का? गुलाबला मी थांबवण्याचा प्रयत्न केला परंतु गुलाब खूपच घाई गडबडीत होता, तोही मला काही बोलला नाही. त्यावरती आता जानकी सांगत असते की मला ना खूप मोठा धक्काच बसला, मी आईंना पण कॉल केला होता. त्यावरती सौमित्र म्हणत असतो की काय झालं? जानकी आता घडलेला सगळा प्रकार सांगते. अशा प्रकारे आता ऋषिकेशवरती हमला झाला, कशावरती त्या सयाजीरावच्या गुंडांनी ऋषिकेशला मारण्याचा प्रयत्न केला. नानांची भेट झाल्यानंतर जेव्हा आशीर्वाद बंगल्यावरून निघत असताना सयाजीराव आणि ऐश्वर्याचं जे बोलणं ऐकलं होतं आता जानकीने, त्यानंतर ती ऋषिकेशला कशा प्रकारे शोधायला गेली. तोपर्यंत ओवीने केक खाल्ला होता आणि मग ओवीची तब्येत सुद्धा बिघडली, तिला फूड पॉइझनिंग झालं आणि मग तिला हॉस्पिटलमध्ये आणलं. त्यानंतर मी आता आईंना देखील सकाळी कॉल केला होता आणि मग ऐश्वर्याने कॉल उचलला. जेव्हा सकाळी आईंना कॉल केला होता तेव्हा मात्र तो कॉल ऐश्वर्याने उचलला होता. मग त्या ऐश्वर्याने कॉल कट केला. त्यानंतर मात्र आईंनी जेव्हा कॉल उचलला तेव्हा देखील त्यांनी कॉल कट केला. त्यावरती आता सौमित्रीकडे म्हणत असतो की वहिनी, तुला सांगायला पाहिजे का ऐश्वर्याच्या अंगामध्ये किती कलागती आहे, जी बाई नानांच्या तोंडून खोटं तुझं नाव काढू शकते तेव्हा तिला आईला खोटं नाटं सांगायला असा किती वेळ लागणार आहे. वहिनी तू काळजी करू नको, मी येतो आहे, मी पैसे घेऊन येतो. तेव्हा मात्र जानकी म्हणते की नाही भाऊजी, पैसे तर यांनी आणले. तेव्हा सौमित्र म्हणत असतो की दादाला काम वगैरे लागलंय का काही? तेव्हा मात्र जानकी म्हणत असते की नाही, कामाच्याच निमित्ताने सयाजीरावाच्या माणसाने हे सर्व काही केलेलं आहे त्यांच्यासोबत आता, आणि आता त्यांच्या आईचं जे कडं आहे ते गहाण टाकलंय. त्यावरती आता सौमित्रला इकडं लगेचच क्लिक होतं. तेव्हा सौमित्र म्हणत असतो की एक मिनिट वहिनी, अगं मला काय विचारायचं होतं तुला की तुला नाना जे कागदावरती काढून दाखवत होते ते काय होतं नेमकं? ऋषिकेश आणि ते एक कडं, मला असं वाटतंय ती जी बांगडी आहे ते म्हणजे हे कडच तर नसेल ना? तेव्हा मात्र जानकी म्हणत असते की हो भाऊजी, मला आता तुम्ही जेव्हा सांगताय ना तेव्हा क्लिक होतं ही गोष्ट, कदाचित ती गोष्ट हेच असू शकते. तेव्हा आता सौमित्र म्हणत असतो की अगं वहिनी, मला असं वाटतंय जर नाना जर त्याबद्दल काहीतरी बोलत होते तर ते कडं आपल्याकडं असणं आवश्यक आहे. नानांना जसं कधी सांगता येईल तसं ते सांगू शकतात त्याच्याविषयी ना. मग ते कडं आता कोणत्या सोनाराकडे आहे, कोणत्या ज्वेलरी शॉपमध्ये गेला होता दादा, माहितीये का तुला? म्हणजे मी तिकडे जाऊन ते परत कडं मिळवू शकतो. जानकी म्हणते की हो, मला गुलाबदादांनी सगळं सांगितलं कोणतं शॉप आहे ते. मी एक काम करते, तुम्हाला त्या शॉपचा ॲड्रेस सांगू का? तेव्हा सौमित्र म्हणत असतो की हो, म्हणजे ना ते जर कडं आपल्याकडे जर असलं ना, नानांना जर दाखवलं ते कडं तर नानाच पुढली गोष्ट सांगू शकतील का त्यांना त्याच्याबद्दल अजून काय माहिती द्यायची होती, म्हणजे सगळं काही त्यांच्या कंट्रोलमध्ये असेल का जानकी म्हणते की हो सौमित्र भाऊजी, परंतु तुम्ही एक काम करा, हे कडं तुम्ही सोडवताय हे मात्र ऋषिकेशला सांगू नका, ते डायरेक्टली तुम्ही नानांकडे घेऊन जा. तेव्हा सौमित्र म्हणत असतो की ठीक आहे, आता तुम्ही म्हणताय तसं मी करतो, त्या कड्याचे जे काही पैसे होत आहेत ते मी त्या ज्वेलर शॉपला देतो आणि ते कडं सोडून घेतो, असा विषय होतो. आणि तो आता म्हणत असतो की ही गोष्ट मी आईला सुद्धा सांगतो. असं म्हटल्यावरती जानकी म्हणते की ठीक आहे भाऊजी, मी इकडेच आहे, तुम्ही इकडे येण्याची घाई करू नका, तुम्ही तीच गोष्ट व्यवस्थित सांभाळा. नानांना एकट्यामध्ये जाऊन त्या कड्यामध्ये काय रहस्य आहे हे एकदा विचारा तुम्ही. आता मात्र तुम्ही इकडे येण्याची घाई करू नका, ओवीची तब्येत आता आउट ऑफ डेंजर आहे, आता फक्त तिला शुद्ध येण्याची गरज आहे, त्यामुळे आता धावत पळत येऊ नका. म्हटल्यावरती सौमित्र म्हणतो की ठीक आहे वहिनी, मी आता लवकरच ज्वेलरी शॉपमध्ये जाऊन येतो. असं म्हटल्यावरती आता जानकी मात्र फोन ठेवते. आता जेव्हा सौमित्राने फोन ठेवलेला असतो तेव्हा मात्र सौमित्र असा विचार करत असतो की आता ही सगळ्यात पहिल्यांदा गोष्ट मला आईला सांगायला पाहिजे, ऐश्वर्याचे प्रताप हे आईला सुद्धा कळायला पाहिजे. तोपर्यंत आता अवंतिका इकडे आलेली असते, तिलाही हा प्रकार कळतो. तेव्हा मात्र अवंतिका म्हणत असते आता ना त्या ऐश्वर्याची चांगली जिरवायला पाहिजे. त्यावरती आता इकडे सौमित्र धावत पळत सुमित्राला सांगायला येतो. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणत असते की अरे सौमित्र काय झालं? तेव्हा मात्र आता सौमित्र म्हणत असतो की घात झाला, रणदिवेंच्या खुटाकुळातला व रवी व रणदिवेंचे शेंडेफळ या दोघांच्याही जीवावरती बेतलंय. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणत असते की अरे काय बोलतोयस तू, काय झालंय? तेव्हा सौमित्र सांगायला लागतो की ऋषिकेश दादावरती खूप मोठा हल्ला झालाय, तो जीवन मरणातून वाचून आलाय. सौमित्र आता सुमित्राला सांगत असतो की ओवी हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज देत होती, तिच्याकडे भरायला पैसे नव्हते कारण की ऋषिकेश दादाला सुद्धा तिकडे किडनॅप करून ठेवलेलं होतं. तेव्हा जानकी वहिनीने सुद्धा तुला कॉल केला होता, परंतु ऐश्वर्याने काहीतरी घाण केली. तेव्हा मात्र सौमित्राला सुमित्रा म्हणत असते की अगं अरे मला ऐश्वर्याने याबद्दल काही सांगितलं नाही. त्यामुळे लगेचच आता सुमित्रा ऐश्वर्याला बोलवते. ऐश्वर्या आता मात्र अवंतिका मध्येच बोलत असते, म्हणत असते की जानकी वहिनीने पहिल्यांदा कॉल केला तेव्हा तिने जे ऐश्वर्याला सांगितलं असेलच ना की तिला पैसे हवेत, पण ऐश्वर्याने तुम्हाला यामध्ये काय सांगितलं की तिला प्रॉपर्टीमध्ये हिस्सा हवाय आणि मग तुम्ही दुसऱ्या वेळेला तिला पैशांना नकार दिलात. तेव्हा मात्र सुमित्रा हादरते आणि म्हणते की नाही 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 मी असं नाही करू शकत, मला जर माहिती असतं असं काही आहे तर मी दुसऱ्या मिनिटाला ओवी जर आजारी आहे म्हटल्यावरती मी दुसऱ्या मिनिटाला पैसे घेऊन धावत पळत निघून गेले असते, माझ्याकडून हे पाप कसं काय होऊ शकतं, तुम्हाला इतकी निर्दय वाटते का मी? तेव्हा मात्र अवंतिका म्हणते की ही फक्त चूक नाहीये, हा गुन्हा आहे आणि हा गुन्हा केला आहे तो म्हणजे ऐश्वर्याने. आता मात्र ऐश्वर्याने तुम्हाला सगळं खोटं नाटं सांगितलंय, आता तरी या गोष्टीवरून तुम्हाला खरे लोक तरी कळतील ना. अवंतिका आता बोलायला सुरुवात करते. अवंतिका म्हणत असते की बघितलं, या सिच्युएशनमुळेच बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होता. कशावरून नानांना कोणत्या तरी दबावाखाली ऐश्वर्याने आणून त्यांचं मत बदलवलं नसेल, त्यांच्याकडून सगळ्या गोष्टी वेगळ्या काढून घेतल्या नसेल. आणि तुम्हाला काय वाटतं, ऐश्वर्या इतकी साधी सोपी आहे का? हो, तिने काहीही करू शकते ती बाई आणि कशावरून तिने नानांना पूर्णपणे धमकवलं नसेल. तेव्हा मात्र अवंतिका म्हणत असते की आई तुमच्यासोबत ती घटना घडली. तेवढ्यातच आता ऐश्वर्या तिथं आलेली असते. ऐश्वर्या म्हणत असते की काहीही तू आईंच्या डोक्यात भरू नकोस हा. मग अवंतिका म्हणते की मग तू ओवीबद्दल का बरं नाही सांगितलं? त्यावेळेस मात्र ऐश्वर्या या गोष्टीचा नकार देते की तिने काही ऐकलंय, जानकी वहिनी ओवीबद्दल काही बोलल्याच नाही, असंच आता ऐश्वर्या मात्र म्हणत असते. तेव्हा मात्र अवंतिका म्हणते की तिकडे ओवी संकटामध्ये असताना, तिच्यावरती जीवावरती बेतलेला असताना तुझ्याकडे जानकी वहिनी पैसे मागेल, हिस्सा मागेल, तुला खरंच वाटतं? कोणाला वेड्यात काढतीयस तू? तेव्हा मात्र आता मात्र सुमित्रा म्हणते ते सगळं जाऊ द्या, या गोष्टींच्या शहानिशा तर होतच राहणार आहे, मला पहिल्यांदा आता ओवीकडे घेऊन चला. तेव्हा मात्र ऐश्वर्या लगेचच कान करते आणि लगेचच आता सुमित्राला म्हणत असते की आई तुम्ही आता तिकडे जाणार. ऐश्वर्या म्हणत असते की नानांना ढकलणाऱ्या बाईकडे तुम्ही चालला आहात. तेव्हा मात्र आता अवंतिका म्हणते की बस कर ऐश्वर्या. तेव्हा मात्र आता सुमित्रा म्हणत असते की ऐश्वर्या तू जे काही केलंय ना ते मला चांगलंच कळालंय आता. आणि एखादी आई हिस्स्याचे पैसे तरी नाही मागू शकत जेव्हा तिच्या बाळाचा जीव धोक्यात असतो. तेव्हा मात्र मला चांगलंच माहिती आहे ना आईचं काळीज काय असतं ते, ते शिकवायची गरज नाही ऐश्वर्या मला, असं म्हणतच आता सुमित्रा चिडते. ती प्रचंड आता तिथल्या व्यक्तीवरती चिडलेली असते. तोपर्यंत आता इकडे ऋषिकेश आणि जानकी दोघेही जण आता डॉक्टरांची वाट बघत असतात. त्यावेळेला आता डॉक्टर येतात तेव्हा मात्र ते विचारू लागतात की ओवी कशी आहे. तेव्हा मात्र डॉक्टर सांगू लागतात ओवीची ट्रीटमेंट पूर्ण झाली आहे, तुम्ही पैसे भरल्यामुळं आम्हाला सगळी फटाफट हालचाल करता आली. ओवी आता पूर्णपणे सुरक्षित आहे, तिला आपण एका दिवसात डिस्चार्ज करू शकतो. आता काही सगळं काही ओवीचं सुरळीत चाललंय. आता फक्त आपण चोवीस तास तिला अंडर ऑब्झर्वेशन ठेवूया. जर काही याच्यामध्ये आपल्याला प्रॉब्लेमॅटिक वाटलं तर आपण बघू शकतो, परंतु जर तसं काही झालं नाही तर मात्र तिला घरी जाता येईल, तिला डिस्चार्ज देखील भेटेल एकाच दिवसात. तिच्या खाण्यापिण्याची आता काळजी घ्या, तिला गोड गोष्टी देऊ नका खायला. डॉक्टर आता ओवीला काय खायला द्यायचं काय खायला नाही द्यायचं याच्याबद्दल सविस्तरपणे आता जानकी आणि ऋषिकेश यांना सांगत असतात. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणतो की तुम्ही काळजी करू नका डॉक्टर, आम्ही बरोबर करू हँडल. तेव्हा मात्र आता डॉक्टर म्हणत असतात की इतका हलज तेव्हा डॉक्टर म्हणत असतात की इतका हलगर्जीपणा करू नका, तिच्याकडे तुम्हाला लक्ष द्यावंच लागेल. जर तुम्ही दोघे कामावरती जात असाल तर मात्र तिच्याकडे लक्ष द्यायला कोण असेल घरात. ऋषिकेश आता मात्र डॉक्टरांचे खूप आभार मानत असतो. ओवीचे प्राण वाचवल्याबद्दल तो डॉक्टरांना देव माणूस म्हणत असतो आणि त्यांना म्हणत असतो की तुमचे जितके आभार मानेन तितके मात्र कमीच आहे. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणत असतो की अगं जानकी, काय अवस्था झाली ग माझ्या लेकराची आणि माझ्या बायकोची या ऐश्वर्या नावाच्या नालायक बाईमुळे आणि तो बायकोचा बैल सारंग यांच्यामुळे माझी बायको आणि मुलगी रस्त्यावरती आली आणि त्या सुमित्रा रणदिवे त्यांना तर त्यांचाच पुळका आहे. ऋषिकेश आता प्रचंड चिडलेला असतो, म्हणत असतो की त्या सुमित्रा रणदिवेला लय पुळका आहे ना स्वतःचा, आता बघ मी तिच्यापेक्षा आणि त्या पूर्ण कुटुंबियांपेक्षा सगळ्यात जास्त पैसा कमवणार आणि त्यांच्या नाकावरती टिचणार माझं यश. आणि आता मात्र जानकी सुद्धा हादरलेली असते, तिला मात्र आता काळजी वाटू लागते, जर ऋषिकेशचं काही बरं वाईट घडलं असतं तर. जानकीने आता तोंडालाच हात लावलेला असतो. जानकी म्हणत असते, बरं झालं मी ती गोष्ट ऐकली. आणि म्हणून त्याच वेळेस आता सुमित्रा देखील तिथे येऊन उभी राहिलेली असते. सुमित्रा तिथे उभी राहते आणि जानकी तिथे येते. तेव्हा मात्र सुमित्रा लगेचच जानकीची माफी मागत मागतच म्हणत असते की जानकी, अगं मला सकाळी अजिबात कल्पना नव्हती की ओवीची ही परिस्थिती आहे म्हणून. तेव्हा मात्र आता जानकी म्हणायला लागते की आई, आमच्या आमच्यासोबत आतापर्यंत हेच झालंय, आमच्यावरती खोटे आरोप लागत गेले आणि नंतरून ते सिद्ध व्हावे इतके पुरावे देखील त्याच्याबद्दल सापडले गेले, परंतु ती गोष्ट आम्ही केलेली नव्हेच. ते आमच्यावरती आतापर्यंत जे काही आरोप झालेत ते सुद्धा अशाच प्रकारचे होते. आता मात्र जानकीने सगळ्या आरोपांचा हिशोब एकदाच क्लिअर केलेला असतो. जानकी आता सुमित्राला सांगत असते की ऐश्वर्याच मेन मास्टर माइंड आहे, तीच हे सगळं इकडचं तिकडं फिरवत असते, तिनेच हा सगळा बनाव रचलेला आहे. असं म्हणतच जानकी आता सगळी कर्म कहाणी सांगायला लागते. सुमित्राला कुठेतरी आता या गोष्टीवरती विश्वास बसतो. आता मात्र इतक्या वेळ जेव्हा जानकी आणि सुमित्रा बोलत असतात तोपर्यंत मात्र ऋषिकेश पाठ फिरून उभा असतो. आता मात्र ऋषिकेश चिडतो, प्रचंड चिडतो आणि म्हणतो की रणदिवेबाई, आत्ताच्या आता तुम्ही इथून निघून जा. तो आता मात्र जानकीला सुद्धा सांगत असतो की या बाईला इथून निघून जायला लाव बरं पहिल्यांदा. आता मात्र जानकी म्हणत असते की अहो आई आहेत तुमच्या, त्या तुम्हाला जन्म नसेल दिला तरी देखील त्यांनी तुम्हाला आईपेक्षा जास्त प्रेम दिलंय. ऋषिकेश म्हणत असतो की हे बघ, आज माझी ही अवस्था झाली, आता उद्या परत माझ्या लेकीची सुद्धा ही अवस्था होऊ शकते किंवा तुझी होऊ शकते, त्यामुळे मला आता अजिबात ह्या गोष्टीची रिस्क घ्यायची नाहीये, तू लगेचच्या लगेच त्यांना आता इथून जायला लाव. आता मात्र तितक्यातच तिथे सारंग आलेला असतो. मग ऋषिकेश असा काही भडकतो तो तर डायरेक्टली आता ऋषिकेश जे म्हणत असतो सारंगला ते मात्र भयानक असतं, बायकोच्या बाईला तू निघ इथून पहिला. आता मात्र सारंगला सुद्धा धक्का बसलेला असतो. ऋषिकेश एवढं बोलतोय, आपल्या ऐश्वर्याबद्दल एवढं बोलतोय, या गोष्टीचं त्याला जरा विशेषच वाटत असतं. आता मात्र ऋषिकेश म्हणत असतो की मी तुम्हाला काहीतरी कारस्थान ऐकवतो. आणि मग आता ऋषिकेशच्या मोबाईलमध्ये असलेली रेकॉर्डिंग ऋषिकेशने प्ले केलेली असते आणि त्याच्यामध्ये दाखवलेलं असतं की कशा प्रकारे कशा प्रकारे सयाजीरावने त्याच्या गुंडांना ऋषिकेशला संपवण्यासाठी सांगितल्याचं जे बोलणं आहे ते सगळं रेकॉर्ड आता केलेलं असतं. आता हे ऐकता क्षणी आता मात्र सारंग आणि सुमित्राचे दोघांचेही डोळे फिरतात. त्यांना सगळ्यांना सत्य आता समोर आलेलं असतं. आता यामध्ये सर्वांना सौमित्राने एकच मोठा दणका दिलेला असतो, तो म्हणजे तो सौमित्राने आता आणलेला असतं कड आणि तो सरळ नानाकडे निघालेला असतो. इकडे ऋषिकेशने आता मात्र रेकॉर्डिंग ऐकवत सुमित्रा आणि सारंगचे डोळे उघडवलेले असतात. आता मात्र ऋषिकेशने आता मात्र सुमित्रा सारंगची बीद पाण्याने खरडपट्टी काढलेली असते. आता मात्र आता मात्र पुढे ऋषिकेशने काय करावं, तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे हे मात्र तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला कळवू शकता. धन्यवाद.